सो कशी दिसतेय मी? आजचा दिवस माझा संडेचा खूपच जास्त भारी गेला. तुम्ही बघ. नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या डेली ब्लॉगमध्ये आणि संडे स्पेशल ब्लॉगमध्ये. सो संडेची सुरुवात तर झालेली आहे. सकाळ सकाळ मी थोडं राऊंड मारायला बाहेर आली होती, थोडं काम होतं माझं बावीस नंबरला, म्हटलं नाश्ता करून जावं. सो मी नाश्ता करते. नाश्ता केल्यानंतर आजच्या दिवसामध्ये मी जे जे काय करणार आहे तुमच्यासोबत शेअर करेलच. सो चला.
मी आता नाश्ता करण्यासाठी आलेली आहे. मला इथला डोसा खूप जास्त आवडतो, अ, म्हणूनच म्हटलं की तुम्हाला ना हा डोसा कसा बनवतात ते पूर्ण प्रॉपरली दाखवावं. तत्पूर्वी मी सांगते की मी इथला साधा डोसा, एक चीज डोसा म्हणजे चीज साधा डोसा आणि एक अ, म्हैसूर डोसा, कारण म्हैसूर डोसा हा सुद्धा मला इथला खूप जास्त आवडतो. सो हे तीन डोसे मी इथले मागवलेले आहेत आणि मी तुम्हाला ना पूर्ण रेसिपी दाखवते लोकं कसं करतात. आता हे ना म्हैसूर डोसा बनवतायत, इकडे साधा डोसा चालू आहे. आणि गर्दी बघाल तुम्ही ना तर इतकी गर्दी असते सकाळी. इतकं सर्व सांगितलं पण हे आहे कुठे हे तुम्हाला प्रश्न पडला असेल तर या शॉपचं नाव आहे बालाजी डोसा कॉर्नर, जे आहे अ, सोळा नंबरच्या थोडं पुढे अ, मध्ये गल्ली आहे आणि ते कॉर्पोरेटचे खूप सारे ऑफिसेस आहेत आणि तिथेच मध्ये हे अ, शॉप आहे. इतकं सुंदर, इतकं भारी लागतो ना गरमागरम, मला तर खूप जास्त आवडतो आणि मी इकडे आल्यानंतर हा डोसा प्रत्येक वेळी खातेच खाते. सो त्याच्यामुळे म्हटलं की तुम्हाला ही रेसिपी दाखवावी. बघू शकता खूप मस्त त्यांनी डोसा, डोसाचं पीठ त्यांनी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी मस्तपैकी त्यांची एक स्पेशली चटणी आहे साधा डोसासाठी, ती टाकून बटर इतकं जास्त लावतात ना ते, बघताय ना तुम्ही कसली तर्री आली. आणि बाजूला जे आहे ना ते, अ, म्हैसूर डोसा आहे. मी म्हैसूर डोसा घेतल्यानंतर म्हैसूरची जी भाजी आहे ती बाजूला घेते स्पेशली, because बाजूला भाजी क-, ठेवून खायला पण मला खूप जास्त आवडतं. आणि त्या साईडला जे बनतंय ना ते साधा डोसाच बनतोय. आणि अजून मी तुम्हाला ना चीज डोसा दाखवते. म्हणजे हा या जो साधा डोसा आहे ना म्हणजे बटर डोसा, त्याच्यावरती चीज टाकलं जातं. Let's see तुम्ही बघत असाल की हे चीज इतकं जास्त चीज टाकतात ना आणि खाताना पण इतकं हेवी आणि इतकं भारी लागतं. सो तुम्हाला मी दाखवलेलंच आहे की कसं आहे, पूर्ण प्रॉपरली रेसिपी दाखवलेली आहे. तर माझं तरी स्पेशली मत आहे, जर तुम्ही नियर बाय ठाणे, किसननगर, then बावीस नंबर, सोळा नंबर या साईडला राहणारे असाल तर तुम्ही हा चीज बटर साधा डोसा आणि म्हैसूर मसाला डोसा खायला अजिबात विसरू नका. इथे व्हिजिट करा आणि नक्की खायला या. आता खूप जास्त बोलली, खूप जास्त रेसिपी पण दाखवली, आता मला तर टेस्ट केली पाहिजे ना. सो चला मी टेस्ट करते आत्ता मस्तपैकी आणि त्याच्यानंतर पुढे जे काय करेल आजच्या दिवसामध्ये हे देखील तुम्हाला मी शेअर करणारच आहे. सो चला आता मला खूप जास्त क्रेविंग्स आल्यात खायच्या, सो मी आत्ता खाते.
साधा खायला या.
आज आहे संडे, म्हटलं चला आपण मच्छी बघून येऊया, कारण मला मच्छी पाहायला तर मी कोकणी आहे, मला मच्छी पाहायला पण आवडते, खायला पण आवडते. सो मी पडवळनगरला आले मच्छी स्पेशली बघायला. अ, इथले रेट्स खूप जास्त असतात हे मी ऐकून आहे, पण म्हटलं चला खूप जास्त व्हरायटी पण पाहायला मिळते आणि खायला पण मिळतं. सो हे बघा टायगर प्रॉन्स आहेत, इतके मोठे टायगर प्रॉन्स आहेत ना, पण पाचशे रुपये किलो म्हणजे बापरे, एवढी मोठी मच्छी आणि एवढी महाग मच्छी मला तर नाही बाबा जमणार. खूप सारी मच्छी आहे, बांगडा म्हणजे मालवणी बांगडा आहे, दुसरा अजून बांगड्याचे प्रकार आहेत, बोंबील्स आहेत, खूप आहे.
आता मी ना पडवळ नगरच्या मच्छी मार्केटला आले होते. जाता जाता म्हटलं मच्छी बघूया. सो मी मच्छी बघितली, मस्त होती, पण घेतली इथून काहीच नाही कारण महाग. आता आले मी पुन्हा किसन नगरच्या मच्छी मार्केटमध्ये. मगाशी पडवळ नगरच्या मच्छी मार्केटमध्ये होती, मला तिथे काय मच्छी परवडली नाही, सो मी इकडे आता जाते.
ॲज कम्पेअर इतर मच्छी मार्केटपेक्षा आमच्या किसननगरचं मच्छी मार्केट जरा बऱ्यापैकी स्वस्तच आहे, कारण इकडे आपल्याला म्हणजे परवडेबल रेंजमध्ये शंभर रुपये दोनशे रुपये अशी सुद्धा मच्छी मिळते. सो म्हटलं चला आपण, आता मी कोकणी आहे, मला खेकडे इतके जास्त आवडतात, सो मी म्हटलं खेकडेच ट्राय करावे. सो मच्छी तुम्हाला दाखवते, बट मी तुम्हाला सांगते की मी आज खेकडे घेतलेले आहेत. सो आता बघूया पुढे पुढे काय करणार आजच्या दिवसामध्ये, मी सांगेलच.
तर मी आत्ता घरी आलेली आहे. मच्छी मच्छी थोडी म्हणजे खेकड्या खेकडा घेतला होता आणि खेकडा काही मी बनवणार नाही आहे. मला मी डायरेक्टली तुम्हाला ना खातानाच दाखवेल, because मी बनवणार नाही आहे. अदरवाईज मी डेली रेसिपी शेअर करते जे काही बनवते. सो मी आज रेसिपी शेअर करणार नाही आहे, मी डायरेक्ट तुम्हाला मस्तपैकी खेकडा खाताना दाखवणार आहे. सो घरी आले आणि पाऊस आहे, मला एक शूट पण करायचं होतं, बट पावसामुळे I think so ते फ्लॉप होणार आहे. सो बघूयात, आता मी तुम्हाला डायरेक्ट खेकडा खाताना दाखवेल. या आणि श्रावण पाळता की नाही मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी तर पाळते. सो माझ्याकडे आजचा दिवस खायला आहे आणि वेनसडेचा दिवस खायला आहे. त्यानंतर एक महिना नाही, गणपती घरी आल्यानंतर विसर्जन होईपर्यंत आम्ही कोकणी लोक खात नाही. सो डायरेक्ट त्यानंतर दीड महिन्यानंतर खाणार. सो बघूया. आता मी मस्तपैकी जेवणार आहे. जसं की म्हटलं की आज जेवण मी नाही बनवलंय, पण मी क्रॅब थाळी खाणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते. वाव, दिसतानाच क्रॅब एक नंबर दिसतोय. आणि आता मी ताव मारणार आहे जेवणावरती. खूप भारी जेवण आणि स्मेल तर इतका सुंदर येतोय. सो मी आता मला राहवत नाही, आता मी पहिले टेस्ट करते. सो फायनली मी क्रॅब खाते.
एक नंबर लागतो. आणि याचा जो रस्सा आहे ना तो तर आहा, याच रश्श्यासाठी तर मी एवढा अट्टहास केला होता. आणि हे आतलं गर इतकं स्वीट, खायला या क्रॅब. सो कशी दिसते मी? आजचा दिवस माझा संडेचा खूपच जास्त भारी गेला. तुम्ही बघितलं असेल सकाळपासून मी काय काय केलं आणि सकाळी मी बोलली होती की मी एका शूटसाठी जाणार आहे. सो हेच ते साडी शूट होतं. मला सुरतवरून साडी आली होती आणि त्याचं शूट पेंडिंग होतं जे मी आज शूट केलेलं आहे. सो मी साडीमध्ये कशी दिसते मला कळवा. आणि माझं साडी शूट डन झालेलं आहे. आजचा व्लॉग पण खूप माझा व्यवस्थित झालेला आहे. सगळं जे जे केलं आजच्या दिवसामध्ये तुमच्यासोबत शेअर केलं. सो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.